तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
तुळजाभवानी मंदिरामध्ये जो अंगारा आहे तो अंगारा ज्यावेळेस आपल्या मंदिरामध्ये होमामध्ये यज्ञकुंड पेटवला जातो त्यावेळेस मंदिरामध्ये ज्या वर्षभर अर्पण झालेल्या माळपरडी असतात त्या माळपरडी तिथं अर्पण झालेल्या असतात, ते त्यांचं विसर्जन त्या यज्ञकुंडामध्ये केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत जो लाकडी पलंग देवीच्या निद्रेसाठी वापरला जातो त्या लाकडी पलंगाचंही विसर्जन यज्ञकुंडामध्ये केलं जातं. अशा ह्या सर्व देवीच्या सानिध्यातील गोष्टींच्या विसर्जनाच्या आहुतीमुळे त्या अंगाऱ्याचं महत्त्व हे खूपच अनन्यसाधारण आहे.